नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्मवर. मी अखिल सर, संचालक MPSC academy. आता आपण पंडिता रमाबाई, आपण समाज सुधारणेचा टॉपिक घेत आहोत, त्यामधले पंडिता रमाबाई हा टॉपिक आपण क्लिअर करणार आहोत. यामध्ये पंडिता रमाबाई यांचा जन्म 23 एप्रिल 1858 मध्ये झालेला आहे. कुठे रे? तर गंगामूळ, कर्नाटक या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचा पूर्ण नाव काय होता? रमा अनंत शास्त्री डोंगरे हा त्यांचा पूर्ण नाव होता. काय नाव होता रे? रमा अनंत शास्त्री डोंगरे. श्रीनिवास हा त्यांचा एकुलता एक भाऊ होता. कोण होता? श्रीनिवास हा त्यांचा एकुलता एक भाऊ होता. डोंगरे कुटुंब मूळचे महाराष्ट्रातील. त्यांचे वडील वेदशास्त्र व संस्कृत भाषेचे काय होते रे? गाढे अभ्यासक होते. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. स्त्रियांना शिक्षण मिळावे असे त्यांचे मत होते आणि कालांतराने वैष्णव धर्मात त्यांनी प्रवेश केलेला होता. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर यांचा जीवनपटचा विचार केला तर मॅक्स मुलर है ना, मॅक्स मुलर प्राच्यविद्या विरासद है ना, प्राच्यविद्या विरासद यांनी रमाबाईच्या प्रबोधन कार्याची तुलना राजा राममोहन राय यांच्याशी केलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. रानडे यांनी है ना, रानडे आणि आगरकरांच्या सुधारणेवादी चळवळीच्या त्या समर्थक होत्या. कोण रे? पंडिता रमाबाई हे समर्थक होत्या. 1978 मध्ये त्यांच्या विद्वत्तेने, तर्कशुद्ध वाणीने सुंदर व्यक्तिमत्वाचे पंडित केशवचंद्र व ब्राह्म समाजातील अनेक कार्यकर्ते आश्चर्यचकित होत असत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1879 मध्ये कलकत्ता युनिव्हर्सिटीच्या विद्वानांच्या सभेत रमाबाई पंडिता व सरस्वती या पदव्या बहाल करण्यात आलेल्या होत्या. कलकत्ता या ठिकाणी या युनिव्हर्सिटीच्या विद्वानांच्या सभेत रमाबाईंना पंडिता आणि सरस्वती, पंडिता आणि सरस्वती या पदव्या त्यांना बहाल केलेल्या होत्या. तेव्हापासून रमाबाई या पंडिता रमाबाई म्हणून काय ओळखल्या जात होत्या आणि सरस्वती या नावाने ओळखल्या जात होत्या. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, हा प्रश्न येऊ शकतो की कोणी दिलेला आहे पदव्या वगैरे. ओके, त्यानंतर बंगालमध्ये स्त्रियांनी आनंद मोहन बोस यांच्या नेतृत्वात सभा घेऊन मानपत्र दिलेले होते. 1880 मध्ये कलकत्तामधील बाबू बिपिन बिहारीदास मेधावी या ब्राह्मो समाजाच्या पेशाने वकील असणाऱ्या पुरुषांनी आंतरजातीय व आंतरप्रांतीय नोंदणी पद्धतीने विवाह घडवून आणलेला होता. त्याला आपण बाय सिव्हिल मॅरेज ऍक्ट आपण म्हणत असतो. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे रे, 1881 मध्ये मुलगी मनोरमा यांचा जन्म झालेला होता. 1882 मध्ये पतीचे निधन झालेले होते. 24 वर्ष असताना विधवा पतीच्या निधनानंतर अनिष्ट रूढी न पाळल्याने सासरच्या लोकांनी रमाबाईवर बहिष्कार टाकला आणि या घटनेनंतर त्या पुण्या शहरामध्ये आलेल्या होत्या, पुण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, म्हणजे तिथूनच त्यांचा समाज सुधारणेचा काय झालेला आहे, प्रवास सुरू झालेला आहे. 1882 मध्ये पुणे येथे आर्य महिला समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे. IMP आहे. कधी रे? 1882 मध्ये. कशाची स्थापना केली आहे? पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. सहकार्य कोण कोण होते रे यामध्ये? न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर भांडारकर, वामन मोडक हे आपल्याला सहकार्य लाभलेले दिसतात. या समाज स्थापनेस रमाबाई रानडे, काशीबाई कानिटकर, रखमाबाई राऊत यांची मदत त्यांना लाभलेली होती. हे विचारू शकते, मदत कोणाची होती, सहकार्य कोण होते, ठीक आहे, हे तुम्हाला विचारू शकतात. आणि या आर्य महिला समाजाचे उद्देश काय होते, तर स्त्रियांची अत्याचारापासून मुक्तता करणे, स्त्रियांची उन्नती राखणे, हे इथं आपल्याला महत्वाचं सांगता येतात. वर्षभरात पंढरपूर, सोलापूर, बार्शी, नगर, ठाणे या ठिकाणी शाखा त्यांनी स्थापन केलेल्या होत्या. कुठे रे? पंढरपूर, सोलापूर, बार्शी, नगर, ठाणे या ठिकाणी त्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना करून तिथं काय केलेले होते रे? शाखा स्थापन केलेल्या होत्या. पुण्यात प्रार्थना समाजाकडून रमाबाईंचे भाषणे होते, तर त्यामध्ये पुरुषांनी सभेला येताना घरातील महिलांना घेऊन येणे हे बंधनकारक ठेवलेले होते. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. 1882 मध्ये स्त्री धर्म नीती हे पुस्तक प्रकाशित केलेले होते. 1882 मध्ये हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेले होते लॉर्ड रिपनच्या काळामध्ये. ठीक आहे, कोणी कोणी हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेले आपण मागच्या लेक्चरला बघितलेले होते. कोणी कोणी रे? तर महात्मा फुले, ठीक आहे, त्याच्यानंतर सीताराम हरी चिपळूणकर, ठीक आहे, त्याच्यानंतर पंडिता रमाबाई, त्यानंतर सर सय्यद अहमद खान यांनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेले आहेत. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे रे रिपनचा काळ होता तो. हा, आणि रिपननी काय केलेलं आहे रे? वर्नॅक्युलर प्रेस ऍक्टला नाहीसा केलेला आहे. ओके, हे लक्षात घ्यायचं, आपण शिकणार आहोत. मुलीच्या शाळेत स्त्री शिक्षिका नेमणूक करणे. ओके, त्यानंतर शिक्षण मातृभाषेत देणे, शाळेची पाहणी करण्यासाठी स्त्री निरीक्षक नेमावेत. ओके, त्यानंतर स्त्रियांना वैद्यकीय शिक्षण देण्यासाठी सोय करावी, मातृभाव मराठीतून साक्ष दिली, है ना, हे तुम्हाला मातृभाषा मराठीतून साक्ष देण्यात आलेली आहे. सम मिचल यांनी इंग्रजीत अनुवाद कमिशन समोर मांडण्यात आलेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. ओके, त्यानंतर पुढे बघा, वैद्यकीय शिक्षण दिले जात होते आणि परंतु यामुळे अभ्यासक्रम देखील अपुरा होता, म्हणून त्यांनी इंग्लंडला जाण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानंतर 1883 मध्ये ख्रिस्त धर्मातील तत्वांची योग्यता पटल्यामुळे त्यांनी इंग्लंडमधील चर्चेमध्ये बटलर यांच्या हस्ते मुलगी मनोरमासह ख्रिश्चन धर्माचा स्वीकार त्यांनी केलेला होता. हा IMP आहे. कोणत्या धर्माचा स्वीकार केलेला होता? ख्रिश्चन धर्माचा त्यांनी स्वीकार केलेला होता. यावेळी सोबत आनंदीबाई भगत ह्या शिक्षिका होत्या. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सोबत कोण कोण होते? तर आनंदीबाई भगत होते. आणि प्रवासातील अनुभव त्यांनी पत्राद्वारे सदाशिव पांडुरंग केळकर यांना कळवलेला होता. कोणाद्वारे? सदाशिव पांडुरंग केळकर यांना कळवलेला होता पत्राद्वारे. ओके, हे लक्षात घ्यायचं. ख्रिश्चन धर्माचा स्वीकार आणि इंग्लंडमधील वास्तव्यामध्ये त्यांनी केलेला आहे, हे तर लक्षात ठेवायचं. 83 मध्ये हा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार त्यांनी केलेला आहे 83 मध्ये आणि 87 मध्ये इंग्लंडमधील 1883 मध्ये ख्रिश्चन धर्माचा स्वीकार आणि इंग्लंडमधील वास्तव्यामध्ये त्यांनी वास्तव्य केलेलं आहे, हे 1883 मध्ये. ठीक आहे, 1883 मध्येच इंग्लंडचा प्रवास हा पुस्तक त्यांनी लिहिलेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 1884 मध्ये इंग्रजी शिक्षणासाठी लंडन येथे चेल्टनहॅम कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. 1886 मध्ये अमेरिकेत वास्तव्यास असताना तेथील सभागृहात आनंदीबाई जोशी यांना डॉक्टरेट पदवी मिळालेली होती, प्रदान करण्यात आलेली होती. पंडिता रमाबाई हे तेथे उपस्थित होत्या, हे लक्षात ठेवायचं. 1888 मध्ये अमेरिकेत असताना रमाबाई हिंदुस्थानातील बालविद्वानांना उपयुक्त ठरणारी बालोद्यान शिक्षण पद्धती त्यांनी सुरू केलेली होती. 1887 मध्ये अमेरिकेत रमाबाई असोसिएशनची त्यांनी स्थापना केलेली होती. बोस्टन शहरात त्यांनी ही स्थापना केलेली आहे अमेरिकेमध्ये रमाबाई असोसिएशनची. ओके, त्यानंतर पुढे 1888 मध्ये त्यांचे हायकास्ट हिंदू वुमन ही पुस्तक अमेरिकेत प्रसिद्ध झालेले आहे. हा प्रश्न येऊ शकतो आणि आलेला आहे. ठीक आहे, IMP आहे. पहिलेच इंग्रजी पुस्तक होते त्यांचे. हे पुस्तक त्यांनी भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना त्यांनी अर्पण केलेलं आहे. 1888 मध्ये Ramabai Association of Pacific Coast या नावाची संस्था त्यांनी स्थापना केलेली आहे. 1888 मध्ये 6 वर्षांनी त्या भारतात परतल्या आणि डिसेंबर 1888 मध्ये जपान दौरा यावेळी त्यांनी स्त्रियांना शिक्षण दिल्यास सुवर्णयुग तयार होईल असे त्यांचे काय होते रे, मत होते. 1889 मध्ये हाँगकाँग येथील भाषणात स्त्रियांना तसेच बालविधवांना पाश्चात्य पद्धतीचे शिक्षण देण्याचे मान्य त्यांनी केलेले आहेत. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर शारदा सदनसाठी अमेरिकेहून रमाबाई असोसिएशन पैसा पाठवित होता. ओके, शारदा सदनासाठी काय पाठवत होता? अमेरिकेहून रमाबाई असोसिएशन हा पैसा पाठवत होता. 10 वर्षापर्यंत मदत करण्याचे ते ठरले होते. प्रत्येक मुलीमागे 10 पौंड वार्षिक खर्च ही संस्था पाठवित असत. नेहमीच्या शिक्षणाबरोबरच सदनावासी स्त्रियांना शेती असेल, बागायत असेल, विणकाम असेल, छापाई असेल इत्यादी गोष्टी शिकवल्या जायच्या. 1889 मध्ये युनायटेड स्टेट लोकस्थिती हे प्रवास वर्णन व प्रवास वृत्त या पुस्तकाचे मराठी प्रकाशन त्यांनी केलेले आहेत 1889 मध्ये. ठीक आहे, इथपर्यंत आपण बघितले. त्याच्यानंतर पुढचं रे 1889 मध्येच इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनाला रमाबाईंचा पुढाकार होता. त्यानंतर संमती वयाच्या बिला संबंधित पाठिंबा दिला. त्यामध्ये रानडे असतील, भांडारकर असतील, आगरकर असतील यांचाही सुद्धा यामध्ये आग्रह दिसतो. ओके, त्यानंतर 1889 मध्ये मुक्ती सदनाची त्यांनी स्थापना केली. ते कुठे केली आहे? केडगाव पुणे या ठिकाणी त्यांनी मुक्ती सदनाची स्थापना केलेली आहे. अनाथ मुले व स्त्रिया यांच्या राहण्याची जेवण्याची सोय त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर शिक्षणाची सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे. मुक्ती सदनात स्त्रियांसाठी एक रुग्णालय होते, त्याचे नाव होते साय घरकुल असे त्यांचे नाव ठेवण्यात आलेले होते. ओके, त्यानंतर 1890 मध्ये शारदा सदन स्थलांतर पुणे या ठिकाणी करण्यात आलेला होता. पुण्यात सल्लागार मंडळात न्यायमूर्ती रानडे लोकहितवादी होते. त्याचबरोबर पुण्यात शारदा सदनमध्ये दुर्गाबाई किर्लोस्कर, काशीबाई देवधर, वेणुताई जोशी इत्यादी लोक यामध्ये सामील होते. त्यानंतर 1891 मध्ये समती वयाच्या बिलास स्त्री संघटना व जनमत तयार करण्यास त्यांनी पुढाकार घेतलेला होता. ओके, हे सुद्धा महत्वाचं आहे. 1898 मध्ये अमेरिकेतील रमाबाई असोसिएशनला 10 वर्ष पूर्ण झाल्याने ते बंद करून अमेरिकेत रमाबाई असोसिएशनची त्यांनी स्थापना केलेली होती. हे लक्षात ठेवायचं. 1904 मध्ये बायबलचे मराठी भाषेत भाषांतर करण्यात आलेले होते. असे करणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 1913 मध्ये गुलबर्गा येथे शांती सदन नावाने शाळा स्थापन झालेली होती. ओके, त्यानंतर मुंबई विद्यापीठातून मनोरमा त्यांची मुलगी हिने BA पदवी प्राप्त केलेली होती. मनोरमा हिने केडगाव येथील अंधशाळा सुद्धा सुरू केलेली आपल्याला दिसतं. ठीक आहे, त्यानंतर पंडिता रमाबाई 1919 मध्ये त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन सरकारकडून पंडिता रमाबाई कैसर हिंद ही पदवी हे सुवर्ण पदक त्यांना प्राप्त झालेला होता. कधी रे? 1919 ला. 1919 लाच रमाबाई आजारी पडल्याने मुंबई येथे पदवी प्रदान सोहळ्यामध्ये जाऊ न शकल्याने मनोरमा यांनी ते पुरस्कार स्वीकारलेले होते. त्यानंतर 1919 मध्ये मनोरमा मुलीचे निधन झालेले होते, म्हणजे मुलीचे निधन हे आधी झालेले आहेत. 1922 मध्ये विचार केला तर एकुलती एक मुलगी मनोरमा हिच्या निधनाने रमाबाई काय खूप खचलेल्या होत्या, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. 1922 मध्ये पंडिता रमाबाई यांचे निधन झाले. म्हणजे बघा 1919 मध्ये मुलीचे निधन झाले आणि 1922 मध्ये त्यांचा स्वतःचा निधन झालेला आपल्याला सांगता येते. त्यांच्या शेवट ना शवपेटी मुक्ती मिशनच्या मुलीने खांद्यावर ख्रिश्चन दफनभूमीपर्यंत नेमलेली होती. म्हणजे ख्रिश्चन पद्धतीद्वारे त्यांचा काय झाला होता, दफनभूमीमध्ये त्यांचा हे झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर आपण बघितलं स्थापन केलेल्या त्यांच्या संस्था बघा, तर मुक्ती सदन केडगावला मुक्ती प्रेयर बेल त्रैमासिक त्यांनी सुरू केलेलं होता. तर मुक्ती सदनाचे काय उद्देश होते की केडगाव आश्रमातील विहीर आणि विहिरीस धीर नाव दिलेला होता. पंडिता रमाबाई नंतर मिस लिझा हेस्टी उर्फ सुद्रा मावशी मुक्ती सदनाच्या प्रमुख झालेल्या होत्या, ही तर लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर कृपा सदन 1899 ला पतित पुनर्वसन गृह त्यांनी स्थापन केलेला आहे. लैंगिक अत्याचारास बळी पडलेल्या स्त्रियांना आत्मबल देऊन पुनर्वसन व्यवस्था करणे हा कृपा सदनाचे काम होते. प्रीती सदनाचे काय काम होते? अशक्त, अपंग, निराधार स्त्रियांना काय देणे? आधार देणे, हे त्याचे महत्वाचे काम सांगता येतं. सदानंद सदन अनाथ लहान मुलांच्या संगोपनासाठी त्यांनी स्थापन केलेलं होतं, हे तुम्हाला इथं सांगता येतं. त्यानंतर बातमी सदन, बातमी सदन आलं. ओके, कोणती सदन आहे रे? बातमी सदन. अंध मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी त्यांनी स्थापना केलेली होती आणि ही अंधांसाठी भारतातील पहिली शाळा आपल्याला इथं सांगता येते. त्यानंतर मुक्ती मिशन, हा ना, मुक्ती मिशन 1897 ला. ठीक आहे, महिला आश्रम त्या माध्यमातून स्थापन केलेले होते. 300 अनाथ महिला स्वावलंबी बनवण्यास त्यांचा भर होता. त्यानंतर 1889 मध्ये मुंबईत शारदा सदनाची त्यांनी स्थापना केलेली आहे. त्यांचा उद्देश काय होता तर बाल विधवा, अनाथ स्त्रियांना, निराश्रित स्त्रियांना आश्रय देणे हा त्यांचा महत्वाचा उद्देश इथं आपल्याला सांगता येतो. शारदा सदनामधील पहिली मुलगी शारदा गद्रे यांच्या नावावरून शारदा सदन हे नाव पडलेलं होतं. शारदा सदनाच्या पहिल्या विद्यार्थिनी गोदूबाई महर्षी कर्वे बरोबर त्यांचा विवाह झालेला होता गोदूबाईचा, त्यांना आपण आनंदीबाई सुद्धा म्हणतो. तर गोदूबाई हे कोण होते? महर्षी कर्वे यांचे दुसरे पत्नी होते, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर स्थापन समारंभाचे अध्यक्ष म्हणजे शारदा सदनाचे जो स्थापन झालेलं आहे त्याचे स्थापन समारंभ अध्यक्ष कोण होते तर काशीबाई कानिटकर होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 1889 मध्ये शारदा सदनाच्या शाळेत व्यावसायिक शिक्षण देण्याची सोय त्यांनी केलेली होती. मिस डोनाम ही महिला इंग्रजी शिकवत होते, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचे आहे. ओके, त्यानंतर 1891 मध्ये शारदा सदनाच्या दुसरा वर्धापन दिन सुरू झाला, साजरा करण्यात आला आणि याचे अध्यक्ष रमाबाई रानडे होते. 1892 मध्ये पुणे या ठिकाणी शारदा सदनाच्या इमारतीचे उद्घाटन करण्यात आले आणि त्यामध्ये डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हा उद्घाटन त्यांनी केलेला आहे शारदा सदनाच्या इमारतीचे. शारदा सदनाचे सल्लागार मंडळात पंडिता रमाबाई असतील, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर असतील, वामन मोडक, न्यायमूर्ती तेलंग, चंदावरकर, सदाशिव काणे आणि सदाशिव केळकर हे आपल्याला तिथं दिसतात. हे कोण आहेत रे? सहकारी आहेत. हा, कोण आहेत रे? सहकारी आहेत, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचे ग्रंथ, पंडिता रमाबाई यांनी ग्रंथ लिहिले आहेत, ते बघून घ्या. ठीक आहे, म्हणजे याच्यावर सुद्धा प्रश्न आयोग विचारू शकतो. बघा काय म्हणते ग्रंथ, स्त्री धर्मनीती है ना, स्त्री धर्मनीती 1882चा आहे. इंग्लंडचा प्रवास, युनायटेड स्टेट्स लोकस्थिती प्रवास वर्णन आहे. ठीक आहे. The High Caste Hindu Women, त्याच्यानंतर फॅमाइन एक्सपेरियन्स इन इंडिया, बायबलचे मराठी अनुवाद, माझी साक्ष 1907ला, नवा करार 1912ला, शब्दबीज हिब्रूज भाषेचे व्याकरण 1908ला, the testimony 1907ला, मी किती सोसू, Printed Letters on to Friends in America, हे सर्व त्यांचे काय रे ग्रंथ संपदा आहेत. ओके, तर अशा पद्धतीने समाज सुधारक टॉपिक आपला संपलेला आहे. टॉपिक म्हणजे आजचा इथंच आपण थांबणार आहोत. धन्यवाद.
Yeah.